नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. पाहू शकता कोकणातली सुंदर सकाळ बघू शकता तुम्ही. हे माझं घर आहे, हे पाहू शकता. समोरच्या साईडला चूल आहे आणि एक आतमध्ये चूल आहे. हे बाहेर चूल आहे तिथे सगळं मच्छी मटण होतं आणि आतमध्ये आहे तिथे सगळं शाकाहारी जेवण होतं. पाठी नारली फोपलीची झाडं आहेत आणि पाठी पूर्ण सगळं जंगल आहे. तर आता आम्ही चाललो मासे पकडण्यासाठी.
असं जसं की असं आम्ही पकडणार आहे. या अशी पद्धतीसाठी आम्ही हे बघा असे केलंय. बॉटलीचे असे तुकडे करायचे असे आणि हे इथून घुसवायचं असं. बघा आता
पहिले असं काढायचं.
मित्रांनो, असं काढायचं. मग एवढा भाग असेल ना तिथं असं बघा, आम्ही पण तसंच कापलंय. काय चूक झाली तर काय करू नका, तुमच्याकडे बॉटल असतील तर ते आधी असं करायचं, मग एवढं असं हे असं अशा पद्धतीने कापायचं सारखं.
असं हे करायचं पहिलं.
ही जशी बघू शकता आता झाली तर या पद्धतीने आम्ही कापतो आणि तुम्हाला पण सोपं पडेल मासे पकडायला. हे असं टाकल्यावर ह्याच्यात ताण काय काय टाकायचं बरं ह्याच्यात, हे बघा
हे बघा,
ह्याच्यात आम्ही तांदळाचं पीठ आणि भात टाकायचो. आता ते त्याच पद्धतीने करतायत. आता बघा.
आता ह्याच्यात आम्ही हा असं टाकणार आहे
हे आम्ही तीन बनवले.
मित्रांनो.
तर मित्रांनो चाललोय आता आम्ही मासे पकडायला. तर बाटल्या बिटल्या सगळ्या तयार केलेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता.
मी नाही येणार तुमच्यासोबत.
आणि ही आमच्या घराच्या पाठीकडची साईड, पूर्ण नारली पोपलीची झाडं आहेत, पूर्ण सगळी झाडं आहेत. हे बघू शकता नारळ. आता चला चला रे.
हे बघा काय काय घेतले. ह्याच्यात हे टाकणार आहे.
हा चला, भात पण बरोबर घेतलेला आहे. बघू आता, चला पुढं पुढं.
एक मेला ना वाटतं. मेला ना?
हा आमचा बाल्या बघू शकता कसा करतोय.
ही वाटली जुनी.
तर मित्रांनो
आता आम्ही आलो आहे मंदिर, शंकराच्या मंदिराच्या इथे.
शंकराचं मंदिर काय मजा गेली ना, तेवढी मजा कधी आली नसेल ना नाही.
आता आम्ही जात आहे शंकराच्या मंदिराच्या इथे.
आता आपण लगभग पोचलेलो आहे तिथं. पण कुठे लावायचं रे पहिला?
पहिला स्टेप आपण शंकराच्या मंदिराच्या इथे लावायचं.
हा इथं लावूया ना, इथं भेटतील आपल्याला
हा भेटते साधारण 4-5
4-5 भेट.
4-5 शिंगटी बिट्टी भेटली तर.
शेंगटे विंगटे भेटतील जरा बारके बिरके असे मासे बरेच आहेत आपल्याकडे.
हा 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 आता नवीनच बांधलेला आहे, पहिला सगळा ओपन होता.
मित्रांनो, मासे भेटतील काय प्रणव?
हा आता पुढचा पॅसेज आताच झालेला आहे. हा बघा,
आतमध्ये जाऊया तिकडे.
तिथंच लावायचे.
आता हा नवीनच झाला, आताच झालाय रिसेंट. हा फुल बिल हा सगळं आताच बांधून झालं. पहिले एवढाच मंदिर होता, पण काय व्ह्यू होता. हा आमचं शंकराचं मंदिर बघू शकता तुम्ही. हा गणपती माझा हा शंकराचं मंदिर बघू शकता. ह्या पाऱ्याला आम्ही येतो खेकडी पकडायला. कुठं? तर मित्रांनो, ती पाठच्या साईडला विहीर आहे,
मित्रांनो, भरपूरच आले.
तिथनं आमच्या गावाला पूर्ण पाणी पुरवठा होतो.
उतरू काय?
बघू शकता तुम्ही. हा बघा, बाटल्यांमध्ये भाता टाकतो. लावतोस पहिले? हा चल लाव.
बघा, असं पहिले भरून घ्यायचं.
फिरत आहेत त्याच्या मासे.
ही बघा बाटली लावला.
दुसरी इथं लावू का खाली लावूया?
कुठं लावणार आहेस?
तिथंच लावतो.
खाली लावतो, खाली लावतो.
चालेल, खाली लाव.
या आता खाली
बाजूला बघ केवढे मासे आले.
तो बघा एक मासा शिरला पण त्याच्यात. सुरुवात झाली शिरायला. बघा शिरतील हळूहळू हळूहळू शिरतील. आज संध्याकाळी जाऊ माशांचा बेत करू, कालवण करू माशांचा.
सुरुवात पण झाली. चला आता आपण जायचं आहे. चल भाऊ
आज संध्याकाळी बघू. बाटलीच्या आजूबाजूला बघा कशी फिरतायत. बघा. बघा. अरे
खाली कासलावर तुम्ही जाऊन पहा, आमचा कासलावर जाऊन पहा.
हा चला आता कातलावर जाऊया, बघू आता तिकडचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू. बघा शेवाली बघा की आम्ही पवायला येतात पावसाळ्यात.
तुम्ही इथं लावू का लावू?
हा हा लाव लाव लाव, थांब जरा, वरचा पण दाखवतो. हे बघू शकता, पूर्ण धबधब्यासारखा व्ह्यू आहे, पूर्ण धबधब्यासारखा.
तुम्ही उठून दाखव ना भाऊ.
हा बघा, हा जरा खोल आहे, इथं आम्ही पवायला येतो. तर लावतोस ना रे?
हो,
लाव लाव.
दगड, एक दगड मला देऊन ठेवा. तुला घेतला एक दगड काय रे?
कुठला दगड पाहिजे? बाबा इकडे मोठा आहे. नाही बारका पाहिजे ना.
हा मोठाच पाहिजे. हा चालेल.
कुठं लावतोय? तिकडं वाहायची नाही, वाहून नाही जाणार.
नाही. तू दगडाखाली लाव.
हा दोन माणसं बुडतील एवढा खोल आहे.
नाही, तिथं वरती आहे.
इकडे आम्ही इथे आम्ही येतो खेकडी पकडायला रात्रीची. ह्या साईडला खालपासून सुरुवात करतात अगदी एकदम वरपर्यंत जातात. आता ही कुठं लावायची?
ते कुठे लावूया? लावली होतं वर लावूया.
तुझ्या वर लावूया काय? वर लावूया.
हा, पाण्याची हालचाली तर लय आहे.
इकडे खालच्या साईडला आम्ही गर्द्या लावायला येतो. आता बघू संध्याकाळी आले होते येऊ आम्ही.
हे बघा, इथं मासे बघा किती आहेत.
सगळ्या गर्द्यांचा सामान तर घेतला जो काय लागतो तो. हे झालेलं आहे रे.
नाही, अजून दोन बाकी आहेत.
कुठं लावायचे आहेत त्या?
खाली जाऊया लावायला.
खाली जाऊया. चालेल. मासं शिरायला सुरुवात झाली त्याच्यात, होईल थोड्या वेळानं सुरुवात. बघू आता संध्याकाळी काय किती भेटतायत ती. मित्रांनो, आम्ही इथनं उड्या मारतो आणि आपोआप येतो इथं, काय हात मारायची गरज नाही. पाण्याचा फोर्सच एवढा आहे ना, डायरेक्ट किनाऱ्यावर आणून सोडतो, इकडं आणून सोडतो डायरेक्ट.
कोंबड्या.
अरे बघू शकता किती मासे आलेत. किती आलेत रे बनव,
आले बरं झाले.
दाखव दाखव जरा इकडं. हे बघा मित्रांनो किती भेटलेत. हे बघा किती भेटलेत. हे टायगर मासे आहेत ना रे?
हो.
हा हा. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.